नवापाडा शिवारात बिबट्याचा हल्ला चारशेळा व वा एका वासराचा बळी ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण नवापूर तालुक्यातील नवापाडा शेतशिवार गट क्रमांक एकतीस असलेल्या केलपाडा येथील शेतकरी राहुल सेल्या वसावे यांच्या शेतात काल दिनांक तीन जुलै रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास बिबट्याने हल्ला केला या अचानक झालेल्या हल्ल्यात चार शेळ्या आणि एका वासराचा जागीच मृत्यू झाला तर एक गाय जखमी झाली आहे ही घटना घडल्यामुळे संपूर्ण भरडू परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून आजूबाजूच्या गावातील नागरिकांमध्येही मोठ्या प्रमाणात चिंतेचं वातावरण आहे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान तर झालेच आहे पण या भागात बिबट्या मोकाट फिरत असल्याने लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे वन विभागाला घटनेची माहिती देण्यात आली असून त्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे ग्रामस्थांनी वन विभागाकडे तातडीने पिंजरा लावण्याची आणि बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे दरम्यान नवापाडा भरडू परिसरात तसेच केलपाडा व आसपासच्या गावातील नागरिकांनी सायंकाळी व रात्रीच्या वेळेस विशेषतः एकटे न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे शेतकऱ्यांनी आपली जनावर सुरक्षित ठिकाणी ठेवावीत आणि जंगल किनारी भागात सावधगिरी बाळगावी असे आवाहनही करण्यात येत आहे मी राहुल सेलया वसावे माझे गाव केलपाडा माझे शेत नवापाडा शिवार एकतीस गट नंबर मी काल रात्री जेवण करायला घरी गेलो होतो तेव्हा माझ्या शेतात बिबट्याने हल्ला केला चार बकऱ्या जागीच ठार झाल्या आणि एक वासरू जागीच ठार झाले एक गाय जखमी झाली शासनाला माझी इतकी विनंती आहे की मला आर्थिक मदत द्यावी ब्यूरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज बिसरवाड़ी